Narendra Modi देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत आणि त्यामध्ये मित्रपक्ष असणाऱ्या सगळ्यांना समान सहभाग दिला गेलेला आहे. राज्यातील शिवसेना हा भाजपचा खूप जुना मित्रपक्ष आहे आणि त्यांच्या पक्षाच्या वतीनं प्रतापराव जाधव यांना संधी मिळालेली आहे. प्रतापराव जाधव आहेत माझ्यासोबत. सर, खूप वर्षांची प्रत्य खूप वर्षांपासून तुम्ही थांबला होतात, कुठेतरी त्याचं चीज झाला असं वाटतं, काय पहिली प्रतिक्रिया?
हे बघा, खूप वर्षापासून थांबला वगैरे जे म्हणतात तसं नाही. मी अगदी सुरुवातच माझी राजकारणाची शिवसेनेपासून एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून झाली आणि आजपर्यंत मी शिवसेनेमध्येच आहे. शिवसेनेमध्ये आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार असतील, आदरणीय आनंदजी दिघे साहेब असतील, यांच्या सगळ्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही शिवसेनेमध्ये कुठलीही अपेक्षा न ठेवता शिवसेना या हिंदुत्ववादी संघटनेमध्ये आम्ही काम करायला सुरुवात केली. त्यानंतर शिवसेनेचा राजकीय पक्ष झाला, मला विधानसभेची उमेदवारी मिळाली, तीन वेळा सलग मी विधानसभेत निवडून आलो. त्याच्यानंतर विधानसभा मतदारसंघ एस सी राखीव झाला आणि बुलढाणा लोकसभा जो एस सी राखीव होता तो सर्वसाधारण म्हणजे ओपन झाला आणि म्हणून दोन हजार नऊपासून सलग चौथ्यांदा आता खासदार म्हणून बुलढाण्यातल्या जनतेने मला लोकसभेमध्ये पाठवलेलं आहे आणि माझा सर्व प्रवास हा शिवसेना पक्षातच झालेला आहे.
हां, तुम्ही म्हणाला तसं माझा सगळा प्रवास शिवसेनेमध्ये झालेला आहे, पण शिवसेनेमधून देखील काहींची नाव होती. खास करून बोलायला गेलं तर तुमचेच मित्र श्रीरंग बारणे असतील किंवा तुम्ही असाल, तुमच्या दोघांमध्ये रस्सीखेच सुरू होती मंत्रिपदासाठी, पण माळ तुमच्या गळ्यात पडलेली आहे. नेमकं तुम्हाला कोणता चार्ज मिळणार आहे, म्हणजे कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद आहे की राज्यमंत्री आणि श्रीरंग बारणेंवरती?
नाही, हे बघा, आम्हाला त्या ठिकाणी दोन मंत्रिपदं मिळणार आहेत. आताच्या मंत्रिमंडळामध्ये जी माझी त्या ठिकाणी दिलेली आहे तर राज्यमंत्री स्वतंत्र प्रभाग याला आपण म्हणतो, इंडिपेंडंट चार्ज म्हणून स्वतंत्र असं खातं त्या ठिकाणी मला या ठिकाणी मिळणार आहे. आणि खाते वाटपामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे जी काही जबाबदारी एक मंत्री म्हणून माझ्यावर त्या ठिकाणी सोपवतील ती अतिशय जबाबदारीनं, निष्ठेनं या देशाच्या विकासासाठी आणि शिवसेना पक्षाचा नावलौकिक वाढवण्यासाठी निश्चित मी त्या ठिकाणी मनापासून काम करेन.
तुम्ही जसं म्हणाला तसं तुमचं नाव चर्चेत होतं, पण नेमकं सकाळी फोन आला तेव्हाच्या भावना काय होत्या, तुम्हाला कसं समजलं कसं की आपल्याला आता शपथ घ्यायची आहे?
नाही, हे बघा, जवळपास कालपासून आपल्या माध्यमातून सगळीकडे नाव चालू होतं आणि आमच्याही पक्षामधले अनेक आमचे ज्येष्ठ मंत्री असतील, आमचे खासदार असतील, माजी खासदार असतील, आमदार असतील, अनेक आमचे संघटनेतले जिल्हाप्रमुख नेते, या सगळ्यांच्या भावना होत्या आणि त्यांना असं वाटायचं की बा जे काही आमचे मुख्यमंत्री म्हणले होते की मी मेरिटवर मंत्रिपद देणार आहे आणि सर्व लोकांना माहीत होतं की मेरिटमध्ये मी पंधरा वर्ष आमदार, तीन वर्ष राज्यामध्ये मंत्री, पंधरा वर्ष दिल्लीच्या संसदेमध्ये मी काम केलं. त्यातल्या पाच वर्षामध्ये अडीच अडीच वर्ष ग्रामविकास या कमिटीचा अध्यक्ष, त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या कमिटीचा अडीच वर्ष अध्यक्ष, ह्या सगळ्या कमिट्यावर चांगलं काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचे रिपोर्ट आम्ही संसदेमध्ये दिलेत आणि तेही काम माझं त्या ठिकाणी चांगलं होतं. आणि म्हणून प्रत्येकाला असं वाटायचं आहे की बा मला त्या ठिकाणी मिळेल आणि ते त्या ठिकाणी मिळालं, याचा खरोखर मनस्वी आनंद मला आहे. खरं म्हणजे याचे दावेदार अनेक होते. श्रीकांत शिंदे साहेबाला मंत्रिपद द्यावं म्हणून आम्हीच मागणी केली होती, त्यांनी स्वतः ते नाकारलं आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी एका सामान्य ग्रामीण भागातून आलेल्या शेतकऱ्याच्या मुलाला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून त्या ठिकाणी दिली, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार या ठिकाणी मी बुलढाण्यातल्या तमाम जनतेच्या, शेतकरी, शेतमजूर आणि जिल्हावासियाच्या वतीनं त्यांना मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चित शिवसेनेचा नावलौकिक वाढवण्यासाठी आणि देशाच्या विकासासाठी मी मनापासून प्रयत्न करील ही ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो.
तर कोणतं मंत्रिपद घ्यायला तुम्हाला आवडेल? कारण तुम्ही ग्रामीण भागामधून येता, तुम्हाला कोणतं मंत्रिपद दिलं तर तुम्हाला काम करायला जास्त आवडेल?
नाही, हे बघा, मंत्रिपद देणं हा पूर्ण अधिकार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आहे. ती जी काही जबाबदारी देतील त्या जबाबदारीला पूर्णपणे समर्पित होऊन निष्ठेनं त्या ठिकाणी मेहनत घेऊन ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करेल.
शेवटचा प्रश्न, जेव्हा समजलं तेव्हा कुटुंबियांच्या भावना काय होत्या?
नाही, निश्चितच आता प्रत्येकाच्या कुटुंबाला असं वाटतच असतं की बा जे काही पद असतं ते आपल्याला मिळालं पाहिजे, आपल्या कुटुंबातल्या आपल्या व्यक्तीला मिळालं पाहिजेत आणि ते मिळाल्याचा मनापासून आनंद त्यांनाही खूप होता आणि म्हणून ते काल सगळे रात्रभर प्रवास करत सकाळी या ठिकाणी पोहोचले. त्या
मोदीजींसोबत तुम्ही बसले होते, मोदीजींनी मग असे काय कानमंत्र दिला तुम्हाला सगळ्या नवख्या मंत्र्यांना?
नाही, मोदीजींचा जो नेहमीची पद्धत आहे की मंत्रिमंडळामध्ये नवीन मंत्री सामील केल्यानंतर त्यांचा शपथविधी होण्याच्या अगोदर ते पंतप्रधी प्रत पंतप्रधानाच्या निवासस्थानी चहापानाला बोलवतात. त्या पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी बोलावलं. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, मंत्री म्हणून कसं काम करायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं आणि कामामध्ये कसं लक्ष घालायचं, मंत्रालयाला कसा वेळ द्यायचा, लोकांना कसा वेळ द्यायचा, या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचं अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी केलं.
निश्चितच हे प्रतापराव जाधव होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मोदीजींनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार नुसारच आगामी काळामध्ये आम्ही सगळी मंत्री जे आहेत तो काम करणार आहोत. मी मंत्री नंतर आहे, शिवसैनिक पहिला आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील त्यांनी साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन राजीव गौतम मी Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.